नमस्कार, आज आपण बनवणार आहे chicken chili. Chicken चिलीसाठी लागणारं साहित्य: अर्धा किलो आपण बोनलेस chicken घेतलेलं आहे, एक अंड, एक चमचा मैदा घेतलेला आहे, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, आलं लसूण पेस्ट 1 चमचा, साखर 1 चमचा, काळी मिरी पावडर थोडीशी, मीठ, tomato sauce, soya sauce, chilli sauce, थोडंसं व्हिनेगर आणि कांदा, हिरवी मिरची घेतलेली आहे लांब चिरून आणि आपली शिमला मिरची घेतलेली आहे 3 कलरमध्ये आणि थोड्याशा कांद्याच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर आपली वरती सजावटीसाठी. तर आता आपण हे chicken तळण्यासाठी ना चिकनला आपण मैदा लावून घ्यायचा आहे. थोडासा मैदा टाकायचा, कॉर्नफ्लॉवर, थोडीशी मिरी पावडर टाकू आपण याच्यावर आणि थोडंसं मीठ. आणि एक अंड फोडून टाकायचं आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊ सगळं. ह्याला आपण एक 10 मिनिटासाठी असंच झाकून ठेवायचं आहे. हे बघा, chicken आपण 10 मिनिटासाठी मॅरिनेट करून ठेवलं होतं, 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण गॅस चालू करू. आपली कढई थोडी तापू दे, मग तेल टाकू त्याच्यामध्ये आपण. हे बघा, कढई आपली गरम झालेली आहे. आपण आता त्याच्यामध्ये तेल टाकू. तेल थोडं जास्त टाकायचं, ते म्हणजे पीस चांगले तळून निघतील. हे बघा, आपलं आता हे तेल पण गरम झालेलं आहे. हां, तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण chicken तळून घेऊया.
हे बघा, छान आपले पीस आता असे तळून आलेले आहेत वरती. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची, फुल फ्लेमवरच तळायचे आपण. अशा प्रकारे आपण हे सगळं chicken पहिलं तळून घेऊ. हे बघा, आपलं चिकनचे पीस चांगले तळून झालेले. हे जास्त लालसर पण करायचे नाहीये. आता हे आपण काढून घेऊ. हे असं टिश्यू पेपरवर काढून घ्या, म्हणजे जास्त तेल असलेलं शोषून घेईल. हे बघा, हे आपलं ना chicken सगळं तळून झालेलं आहे. आता आपण कढई उचलून बाजूला ठेवू आणि आता chicken chili बनवण्यासाठी याच्यावर पॅन ठेवू. आता गॅसची फ्लेम मोठी करून जरा पॅन तापू दे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकू. आपला आता पॅन तापलेला आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकू. तेल थोडं गरम होऊ दे आता. हे बघा, तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा टाकू, बारीक चिरलेला. हा चांगला तळून घ्यायचा आहे लालसर थोडा होईपर्यंत. त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकू आपण. तसं लसूण आणि आलं तुम्ही असे छोटे छोटे तुकडे करून टाकले तरी चालतील. त्याच्यामध्ये आता मिरची टाकू आपण.
आता ही मिरची टाकून घेऊ आपण सगळं. आणि हे कांद्याचे आपण तुकडे केलेले आहेत हे टाकायचे आहेत असे. त्याच्यामध्ये बघा 1 चमचा साखर टाकायची, मीठ 1 चमचा, मिरी पावडर थोडीशी टाकायची. आता याला थोडंसं आपण पाणी टाकून थोडं शिजू द्यायचं आहे. याला थोडंसं अगदी पाणी टाकायचं आहे. हे बघा आपले 5 मिनिटं झालेले आहेत, चांगलं शिजलेलं आहे आता हे. आता याच्यामध्ये आपण हे चिकनचे तुकडे टाकायचे. हे बघा याच्यामध्ये सोया सॉस टाकायचा आहे, हा रेड चिली सॉस टाकायचा आहे. आपण मिरची टाकलेली आहे त्याच्यामुळे जास्त तिखट नको. टोमॅटो सॉस, हॉटेलमध्ये थोडे लांब लांब असे पीस करतात, आपण हे चौकोनी छोटे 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 कापून घेतलेले आहेत. तुम्ही कसंही करू शकता लांब लांब पीस घेऊन. त्याच्यामध्ये ना थोडंसं 1 चमचा आपल्याला व्हिनेगर टाकायचं आहे. आणि हे कॉर्नफ्लॉवर थोडंसं राहिलेलं आहे ना, ते पाणी टाकून पातळ पेस्ट करायची याची.
तुम्हाला जर थोडी ग्रेव्ही करायची असली तर तुम्ही थोडंसं जास्त घ्या कॉर्नफ्लॉवर आणि याची पातळ थोडंसं टाकून द्या त्याला. आता सगळं याच्यामध्ये आपण घालून झालेलं आहे. त्याला थोडा वेळ 5 मिनिटं आपण झाकून ठेवू शिजायला. हे बघा, आपली chicken chili आता तयार झालेली आहे. छान झाली बघा. तुम्हाला ह्याच्यामध्ये थोडीशी असं ग्रेव्ही असावी किंवा अजून थोडीशी वाटलं तर कॉर्नफ्लॉवर थोडंसं जास्त टाकायचं. हे बघा, तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करू आणि chicken chili काढून घेऊ आपण. हे बघा, अशा प्रकारे आपली chicken chili तयार झालेली आहे. जर तुम्हाला घरी पाहुणे वगैरे येणार असले तर तुम्ही असे चमचा देऊन चमच्याने खाता येते अशी. आपल्याला तुम्हाला घरच्या घरी खायची असली तर असं टूथपिक घालून असे हे करून खाऊ शकता. बघा आता कशी झाली आणि मला कमेंट करून सांगा. छानच झाली असेल असं मी म्हणते, पण तुमचं मत बघू. धन्यवाद.